आशय निर्मात्यांनी सृजनात्मकतेच्या माध्यमातून चुकीच्या धारणा किंवा नकारात्मक गोष्टी बदलल्या पाहिजेत, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सर्व आशय निर्मात्यांना केलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं पहिल्या राष्ट्रीय रचनाकार पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. डिजिटल इंडिया अभियानानं आशय निर्मात्यांचं एक वेगळं जग निर्माण केलं आहे आणि सरकारला या क्षेत्राचा विचार करायला भाग पाडलं, असं ते म्हणाले. आपल्या तरुणाईला योग्य दिशा मिळाली तर ते काहीही करू शकतात, याचं भारतातला प्रत्येक आशय निर्माता उत्कृष्ट उदाहरण आहे. आशय निर्मात्यांनी कल्पनेला आणि नवोन्मेषाला पडद्यावर जिवंत केलं. त्यांनी केवळ प्रतिभाच दाखवली नाही तर लोकांना इतर जगही दाखवलं, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. आशय आणि सृजनशीलता एकत्र येतात तेव्हा कार्यक्षमता वाढते. आशयाला डिजिटल जोड मिळते तेव्हा परिवर्तन घडतं आणि आशयाला जेव्हा हेतूची जोड मिळते तेव्हा प्रभाव निर्माण होतो, असं त्यांनी सांगितलं. नारी शक्तीचं सामर्थ्य आशय निर्मितीचा प्रमुख भाग होऊ शकतो. स्त्री पुरुष समानता, अंमली पदार्थांविरोधात जनजागृती, मानसिक आरोग्य, मतदान जागृती यासारख्या विषयांवर स्थानिक भाषांमध्ये आशय निर्मिती करून जनजागृती करण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं.
हमने समाज के साथ जुड़ना है और इस भावना को घर घर पहुंचाने में आप जैसे साथी बहुत अच्छे ढंग से इसको कर सकते हैं. देखिए, आज महिला दिवस पर आप इस संकल्प को फिर दोहरा सकते हैं. हमारे देश की नारी शक्ति का सामर्थ्य कितना ज्यादा है, वो भी आपके कंटेंट का हिस्सा, प्रमुख हिस्सा हो सकता है. मैं जरूर दावे से कहता हूं जी, आप में से कोई थोड़ा क्रिएटिव माइंड के साथ सुबह से रात तक मां क्या करती है उसी को थोड़ा रिकॉर्ड करके उसको एडिट करके रखें, देखने वाले उस परिवार के बच्चे चौंक जाएंगे, अच्छा मां इतना काम करती है.
देश विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल करत असून भारत जगासाठी एक मॉडेल बनणार आहे. या तरुणाईचं सहकार्य हवं आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी पुरस्कार विजेत्यांसोबत व्यासपीठावरच संवाद साधला. कथाकथन, सामाजिक बदलासाठी प्रयत्न, पर्यावरणीय शाश्वतता, शिक्षण, गेमिंग यासह इतर विविध क्षेत्रांमधील सर्वोत्तम गुणवत्ता आणि तिचा प्रभाव यांची दखल घेण्याच्या हेतूनं या पुरस्कारांची सुरुवात करण्यात आली आहे. कल्पकतेतून सकारात्मक बदल घडवू पाहणाऱ्यांची या पुरस्कारांसाठी निवड करण्यात आली. एकूण 20 श्रेणींमध्ये 23 जणांना या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. आपल्या कलागुणांची दखल घेतल्याबद्दल पुरस्कारप्राप्त गुणवंतांनी यावेळी पंतप्रधानांचे आभार मानले.
मुझे खुशी है कि जब आप एक ऐसा काम कर रहे हो जिसमें समाज में एक बदलाव आ रहा है, क्योंकि वो थोड़ा मुश्किल होता है समाज को अपने साथ लेकर चलना, उनको अपनी बातें समझाना और वो उस चीज़ को समझ जाए. तो मुझे खुशी है कि ये चीज़ हो रही है, ये बदलाव आ रहा है.
मोदी जी एक तरह से हमारे देश के कंटेंट क्रिएटर ही है, एक बहुत बड़े मंच पर बैठकर कंटेंट बना रहे हैं और लोगों को चीजें सिखा रहे हैं, इंस्पिरेशन दे रहे हैं. बहुत बड़ी चीज है ये.
माननीय प्रधानमंत्री जी ने हम सबको मौका दिया अपनी बात रखने का और हमारे जो हम सबका फील्ड है कंटेंट क्रिएशन में, उन सभी फील्ड्स के बारे में उन्होंने अपनी टिप्पणियां दी और ये काफी एक शानदार अवसर रहा.
पूरे विश्व में ऐसा पहले कभी नहीं हुआ है, ये पहली बार भारत में हो रहा है और ये इनिशिएटिव हमारे प्रधानमंत्री से हो रहा है. इससे ज्यादा अच्छी क्या बात हो सकती है.